आज महाविकास आघाडीच्या उमेदवारांची बैठक आम्ही घेतलेली आहे. निवडणुकीच्या प्रचाराची वेळ फार कमी आहे, दिवस कमी आहे, त्यामुळे निवडणुकीची प्रचार यंत्रणा कशी करावी, त्यांच्या काही अडचणी, सूचना सगळ्या ऐकून घेण्यासाठी आज बैठक बोलवली होती. माझ्या माहितीप्रमाणे आम्ही उद्यापासूनच प्रचाराला सुरुवात करतोय. आज छाननी झाल्यानंतर चिन्ह देण्याच्या बाबतीमधला निर्णय होईल, परंतु आमच्याकडे चिन्ह तुतारीचं असल्यामुळे प्रत्येक पक्षाचे चिन्ह त्यांचे आहेत, तशा पद्धतीने आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. आज त्याची बैठक झाली. चांगले सामान्य कुटुंबातली असलेले उमेदवार ज्यांना कधी संधी मिळत नव्हती, निदान आम्ही आघाडी करण्याची घोषणा केल्यानंतर त्यांना संधी मिळते आणि जरा पाच सात वर्षानंतर निवडणुका होत आहेत, साध्या कार्यकर्त्याला कधी संधी मिळणार म्हणून ती संधी मिळते याचा मला आनंद आहे आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आहे. नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून सुवर्णाताई आहेत. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारचं साताऱ्याचं चांगले दिवस, सुवर्णकाळ यावा म्हणून या नगराध्यक्ष आणि माझ्या सदस्यांना निवडून देण्याची विनंती मी या ठिकाणी साताऱ्याच्या जनतेला करतोय. बघू आता छाननी झाल्यानंतर माघार घेण्याची प्रक्रिया झाल्यानंतर अजून काही लोक संपर्कात येत आहेत, काही लोकांशी चर्चा करून या असलेल्या निवडणुकीला ज्यांचा अन्याय झालेला आहे त्यांना पण बरोबर घेऊन आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करू आणि चांगली लढत देऊ आणि विजयी पण हो अशा प्रकारचं आव्हान आम्ही जनतेला करण्याचा निश्चित प्रयत्न करून या ठिकाणी यशस्वी होऊ.
प्रचारासाठी खूपच वेळ कमी आहे, तर जसे शरद पवार असतील किंवा इतर स्टार प्रचारक असतील तुमच्या महाआघाडीतले, किंवा काय नियोजन कसं काय?
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर आम्ही निवडणूक आयोगाचा कारभार बघितला. हा कारभार बघितल्यानंतर पहिल्या जर तीस दिवसाचा मध्ये पिरियड असायचा, आता अख्खी प्रक्रिया पंचवीस दिवसाच्या आत उरकलेली आहे. म्हणजे फक्त याचं कारण सांगितलेले आहे, त्या कारणाचा सुप्रीम कोर्टाचा कारण सांगितलं गेलं, परंतु मला वाटतं की प्रक्रिया ही निवडणूक प्रक्रिया नियमानुसार व्हायला पाहिजे, पण ती न करता फार शॉर्ट पिरियडमध्ये दिल्या, पाच दिवसामध्ये प्रचार करायचा आहे. मला वाटतं तेवढ्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. साधारणतः पंचवीस तारखेला आम्ही प्रचाराच्या नारळाचा शुभारंभ करून आणि प्रचार करण्याचा सुरुवात करू आणि मग घरोघरी जाऊन लोकांच्याकडे जाऊन पोहोचून आम्ही त्या ठिकाणी मतं मागण्याचा प्रयत्न करू.
साहेब, महायुतीमध्ये फाटाफूट, त्याच्यामध्ये तुम्ही कसं काय बघता?
महायुतीमध्ये आलबेल कधी आहे?
आता सुद्धा बघितलं असेल, आज कॅबिनेटमध्ये महायुतीच्या शिवसेना गटाने बहिष्कार टाकलेला आहे आणि हा बहिष्कार टाकण्याचं कारण एवढंच आहे की आमच्या लोकांना तुम्ही फोडताय, आमच्या लोक त्या ठिकाणी पक्षात. आणि माझा असा आहे की प्रश्न आहे, उद्धव ठाकरे मंडळांचा हे अनोखंड आहे, तो आता सगळ्यांना गिळंकृतच करतोय. आता त्यांना जे पाहिजे होतं त्यांनी अमित शहाजींनी सांगितलं की आता आम्हाला उघड्यांची गरज नाही, त्याची आता सुरुवात त्यांनी केलेली आहे. मला वाटतं की महायुतीमध्ये फूट पहिल्यापासून होती, पण नाईलाज म्हणून एकत्र येऊन ते सत्ता चालवत होते. पण भाजपने आता कुठेतरी कठोरची भूमिका घ्यायची असं चित्र पाहायला मिळतंय. आता कितीपर्यंत हे पुढं वाटचाल करतायत मला माहीत नाही, पण सगळीकडे फुटतं आहे, ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येक जण आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपडतोय, अशा प्रकारची शक्यता या ठिकाणी दिसून येते.